भंडीशेगाव मंडलमधील उर्वरित गावांचे अतिवृष्टीचे पैसे जमा झाल्याबद्दल तालुक्याचे आमदार समाधानदादा आवताडे यांचा गादेगाव ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. नमस्कार, मी बंडू घाडगे, इनसर्च न्यूजमध्ये आपलं स्वागत करीत आहे. सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात व ऑक्टोबरच्या महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मका, केळी, डाळिंब यासह इतर उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. शासन आदेशानुसार पंढरपूर तालुक्यातील सर्व मंडलमधील नुकसानीचे पंचनामे करण्यात आले होते. या दरम्यान भंडीशेगाव मंडलमधील पर्जन्यमापक यंत्रातील बिघाडामुळे आकडेवारीत तफावत आढळून आली होती. त्यामुळे या मंडलाची आर्थिक मदत शेतकऱ्यांना प्राप्त झालेली नव्हती. सदरच्या मागणीसाठी या मंडलमधील शेतकरी वर्ग व सर्व संघटनांच्या वतीने बाजीराव विहीर येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. ही बाब आमदार समाधानदादा आवताडे यांच्या कानावर घातल्यानंतर त्यांनी तातडीने याबाबत पालकमंत्री माननीय श्री जयकुमार गोरे व सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासोबत चर्चा करून मदत मिळवून देण्याबाबत ठोस अशी भूमिका घेतली होती. यामुळे या भंडीशेगाव मंडलमधील सर्व गावांना अतिवृष्टीचे पैसे जमा झाल्याबद्दल गादेगाव ग्रामस्थांच्या वतीने आज समाधानदादा आवताडे यांचा सत्कार करून आभार मानण्यात आले. यावेळी उद्योगपती पद्माकर बाबल बागर, सद्गुरूचे संचालक मोहन बागल, सरपंच प्रतिनिधी दत्तात्रय बागल, माजी ग्रामपंचायत सदस्य गणेश बागल, माजी सभापती श्रीमंत मस्के, उपसरपंच दिलीप कोळी, अण्णासाहेब फाटे, प्रथमेश बागल, सुधाकर फाटे, नवनाथ मस्के, मा माजी स उपसरपंच राजेंद्र हुंडेकरी, सचिन हुंडेकरी, अरविंद बागल आदी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. मी बंडू घाडगे, इनसर्च न्यूज, बोहाळी.